नमस्कार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय घडामोडींच्या रेलचेलीमध्ये कधीकधी काही गोष्टी दुर्लक्षित राहतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ब्रिटन आणि मालदीव्ज दौरा, याच्यामध्ये ब्रिटनच्या दौऱ्याची चर्चा झाली, मालदीव्ज दुर्लक्षित राहिला. मी देखील तेव्हा व्हिडिओ केला नव्हता. याचं कारण मालदीव्ज आणि भारत यांच्यातले संबंध हे लाटांप्रमाणे आहे किंवा भरती आणि ओटीप्रमाणे आहे. भरती आली की ओटी येणार आणि ओटी आली की भरती येणार. आणि त्यामुळे आत्ता जरी भरती आली असली तरी आणखीन वर्ष 2 वर्षांनी ओटी येणार आणि त्यामुळे कशाला उगाचच त्याच्यावर व्हिडिओ करायचा असा विचार मनात आला होता. पण असं असलं तरी या गोष्टींची दखल घेणं आवश्यक आहे. आज थोडा वेळ मिळाला म्हणून थोडा उशिरा का होईना व्हिडिओ करत आहे. यावर्षी मालदीव्सला 60 वर्ष पूर्ण झाली. मालदीवच्या स्वातंत्र्याची 60 वर्ष हिरक महोत्सव ते साजरा करत आहेत आणि या हिरक महोत्सवासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. 2023 साली जेव्हा डॉक्टर मोहम्मद मुईज यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली होती तेव्हा ती इंडिया आउट या मुद्द्यावर ते निवडून आले होते. तेव्हा त्यांनी असा प्रचार केला होता की त्यापूर्वीचं जे सरकार आहे ते भारताच्या हातातलं बाहुलं आहे, कठपुतळीसारखं आहे आणि भारताने मालदीव्सच्या रक्षणासाठी जे एक डॉनियर विमान आणि हेलिकॉप्टर दिलं होतं आणि त्याची दुरुस्ती देखभाल यासाठी जे काही भारतीय नौसैनिक तिथे होते ते प्रत्यक्षात मात्र मालदीव सरकारवर वचक ठेवण्यासाठी ठेवले होते आणि त्यामुळे त्यांनी तातडीने भारत सोडावा या मुद्द्यावर निवडणुका लढल्या गेल्या आणि जिंकल्याही गेल्या. त्यानंतर आपल्याला आठवत असेल की संबंध आणखीन बिघडले आणि 2023च्या वर्षाखेरीला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लक्षद्वीपला जाऊन जे फोटो समाज माध्यमांवर शेअर केले ते बघता संपूर्ण जगात आग लागली आणि मालदीवच्या उरात धडकी भरली, कारण मालदीव इतकंच सृष्टी सौंदर्य असलेल्या लक्षद्वीपमध्ये मोदींनी जाणं, तिथले फोटो टाकणं, लोकांच्या मनात उत्सुकता निर्माण होणं आणि मोदींनी लक्षद्वीपला जेव्हा फोटो ते शेअर केले तेव्हा मालदीव सरकारमधल्या काही मंत्र्यांनी त्याबद्दल आपत्तीजनक वक्तव्य केली होती. त्याची तीव्र प्रतिक्रिया भारतीय समाजात तेव्हा उमटली होती आणि लोकांनी मालदीव्सला जाणं रद्द केलं होतं आणि लक्षद्वीपला जाऊया आंतरराष्ट्रीय संबंधात आपल्याला लगेच गोष्टींचा विसर पडतो आणि त्यामुळे त्यावेळेला भारतीयांनी मालदीव्जला जाणं बंद केलं होतं. पण आता नेमके किती भारतीय मालदीव्जला जातात, तर पुन्हा काही लाख भारतीय जातात. आणि लक्षद्वीपला किती लोक जातात, तर लक्षद्वीपला अजूनही बरंचसं काम करणं बाकी आहे. नुसतं मोदींनी जाऊन फोटो काढले कारण ते पंतप्रधान आहेत, पण लाखो लोकांनी लक्षद्वीपला जावं यासाठीच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या अजून काही तिथे उपलब्ध झालेल्या नाहीत. मधल्या काळात भारत आणि मालदीव यांच्यातले संबंध पुन्हा एकदा बदलू लागले. मोहम्मद मुईज अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम भारताला भेट देणं अपेक्षित होतं, कारण ती आत्तापर्यंतची परंपरा राहिलेली आहे. पण मोहम्मद मुईज यांनी मात्र सगळ्यात पहिले तुर्की, दुबई, चीन या देशांना भेटी दिल्या. चीनबरोबर त्यांनी अनेक करारही केले. त्यानंतर त्यांच्याविरुद्ध पदच्युतीसाठी त्याच्यावर मतदान झालं, प्रयत्न झाला, पण ते त्याच्यात यशस्वी ठरले पदावर राहण्यात. त्यानंतर संसदेच्या निवडणुका झाल्या आणि तेव्हा अशी एक कल्पना होती की जर संसदेत विरोधी पक्षाचं बहुमत आलं, 2/3 बहुमत आलं, तर त्यांना मिळून या अध्यक्षांना त्यांची उचलबांगडी करता येऊ शकेल. आणि मालदीव्समध्ये जेमतेम मतदारांची संख्या 3 लाख पण नाही आहेत, 2.75 लाख मतदार आहेत. आणि त्यामुळे आपल्याकडचे अज्ञात, आपल्याकडचे लोक काहीतरी करतील अशी तेव्हा अपेक्षा होती, पण तसंही काही झालं नाही. मोहम्मद मुईज यांच्या पक्षाला 2/3 बहुमत मिळालं. भारताने ते जे काही विमान आणि हेलिकॉप्टरसाठी जो स्टाफ होता तो परत पाठ घेतला, कुठलेही आडेवाडे न घेता. मग नंतर मोहम्मद मुईज यांनी भारताला भेट दिली आणि आता असं दिसतंय की गाडी पुन्हा एकदा पूर्वपदावर आलेली आहे, कारण हिरक महोत्सवी स्वातंत्र्य दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र मोदींना मालदीव्समध्ये बोलवण्यात आलं होतं. आणि पुन्हा या ज्या 4-5 गोष्टी आहेत, म्हणजे तुम्ही बघा इंटरनेटवर हे फोटो खूप प्रसिद्ध झाले. या मोहम्मद मुईज यांचा इंडिया आउटचे टी शर्ट घातलेले फोटो आणि त्याच्या बाजूला नरेंद्र मोदी कुठल्या तरी करारांवर त्याच्यावर स्वाक्षऱ्या करतात आणि मागे मोहम्मद मुईज उभे आहेत की बघा भारताने कसं झुकवलं. हे फोटोमध्ये अनेक गोष्टी ज्या नसतात त्याही दिसतात, पण ज्या असतात त्याही दिसतात. म्हणजे आणखीन 6 महिन्यांनी मोहम्मद मुईज शी जिनपिंगच्या मागे उभे राहिले तर आश्चर्य वाटायला नको, त्याच्यात भारताचं अपयश आहे असं समजायला नको किंवा हे काही फार मोठं यश आहे असंही समजायला नको. पण भारत मालदीव संबंध या सगळ्या स्थित्यंतरातूनही शाबूत राहिलेले आहेत, मजबूत राहिलेले आहेत. यातला एक भाग आहे तो म्हणजे मालदीवचं जे स्थानिक राजकारण आहे त्याच्यात भारत हा मोठा फॅक्टर होता, आहे आणि राहणार आहे. आणि त्यामुळे सत्ताधारी पक्षाचे भारताशी चांगले संबंध असले की विरोधी पक्षांनी भारत आपल्याकडे काहीतरी ढवळाढवळ करतोय असा आरोप करणं, सत्ताधारी पक्षाचे चीनशी चांगले संबंध असले की विरोधी पक्षांनी चीन इथे काहीतरी ढवळाढवळ करतोय असं काहीतरी आरोप करणं आणि त्याच्यावर राजकारण होणं ही स्वाभाविक गोष्ट आहे.
दुसरा मुद्दा याच्यामध्ये आहे की चीन हा मालदीव्समधला फॅक्टर आहे का, तर तो आहे आणि असणार आहे. आणि चीननी मालदीव्समध्ये जे प्रकल्प सुरू केलेले आहेत, भारत त्याची बरोबरी करू शकत नाही. फक्त मुद्दा असा आहे की या प्रकल्पांमुळे मालदीव्सचा फायदा झालेला आहे का, तर याचं मोठं उत्तर नाही असं आहे. कारण चीनचे प्रकल्प हे कर्जाऊ रकमेतनं सुरू केलेले प्रकल्प आहेत. अगदी चीन मालदीवसाठी तिबेटमधलं पाणी वगैरे म्हणजे तिबेटमधलं पाणी मालदीव्समध्ये कसं आणणार हा विचार तुम्ही करा, पण ते पाणी देखील चीननी मालदीव्सला पाठवलं होतं. त्यामुळे चीन ज्या गोष्टी करतोय तो खिशातले पैसे खर्च करून करतोय, त्याच्यातनं मालदीवच्या अर्थव्यवस्थेचं काही भलं होणार नाही. भारत आणि मालदीव्समध्ये आत्ताच्या या भेटीमध्ये 5-6 प्रमुख गोष्टींमध्ये करार किंवा त्याच्याबद्दलची बोलणी या सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यात पर्यटनही आहे आणि त्यामुळे आता भारतीय मालदीव्समध्ये पुन्हा जायला लागतील, जात होतेच पण आणखीन जायला लागतील अशी अपेक्षा आहे. आणि त्यामुळे इथे हा समजूतदारपणा दाखवणं आवश्यक आहे की आंतरराष्ट्रीय राजकारणात प्रेशर टाकायचं असतं, मागे घ्यायचं असतं, पुन्हा टाकायचं असतं, अशी एक गोष्ट कायमस्वरूपी नसते. पण याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे UPIच्या वापराबाबतचा करार मालदीव दौऱ्याच्या वेळेला झाला. ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे भारतीय चलनात पैसे तिकडे खर्च करता येऊ शकतील, पैसे ट्रान्सफर करता येऊ शकतील, कारण एवढे लाखो पर्यटक भारताचे तिकडे जाणार, मालदीवची लोकसंख्याच नाही एवढ्या संख्येने भारतात यायला. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये कौशल्य वृद्धी किंवा प्रशिक्षणाचा आहे. भारत मालदीवमध्ये मोठ्या प्रमाणावर कौशल्य विकास कार्यक्रम राबवतोय. मालदीवच्या अनेक विद्यार्थ्यांना भारत आपल्याकडच्या विद्यापीठात येऊन शिकण्यासाठी शिष्यवृत्ती देतोय, ते सुरूच राहणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे मालदीव्सला जो कर्ज पुरवठा आपण करतो, लाईन ऑफ क्रेडिट म्हणतो, त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एकीकडे तो 4,000 कोटी, 4,850 कोटी रुपयांची क्रेडिट लाईन आपण मालदीव्सला पुरवलेली आहे. आणि मालदीव्सला दर वर्षाला जो हप्ता भारताला द्यायचा आहे त्याच्यामध्येही तो 40% कमी केलेला आहे. म्हणजे 5 कोटी डॉलर दरवर्षी, 5.1 कोटी डॉलर मालदीव्सला भारताला द्यायचे असतात, त्याच्याऐवजी ते तुम्ही फक्त 2 कोटी 90 लाख डॉलर एवढेच भारताला द्या. म्हणजे ते कर्ज आहे ते अधिक दीर्घकाळ भारताने त्याची मुदत वाढवलेली आहे. याचं कारण म्हणजे मालदीव्स चीनच्या कर्जाखाली दबला गेलेला आहे आणि त्याला भारताची मदत हवी आहे. याच्याशिवाय भारताने मालदीव्सच्या संरक्षणासाठी 72 गाड्या पुरवलेल्या आहेत. भारत मालदीव्समध्ये ज्याला लो कॉस्ट हाऊसिंग म्हणजे गरिबांसाठीची घरं, मध्यमवर्गीयांसाठीची घरं आहेत ती बांधतोय. अशा 3,300 घरांच्या चाव्या भारताने मालदीव्सला सुपूर्त केलेल्या आहेत.
याच्याशिवाय भारताने भीष्म नावाचे क्यूब म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये, कारण मालदीवमध्ये 1000हून जास्त बेटं आहेत आणि तिथे जर कुठल्या बेटांवर जर काही वैद्यकीय गरज निर्माण झाली, काही संकट आलं तर तिकडे फील्ड हॉस्पिटल स्थापन करण्यासाठी हे क्यूब्स आहेत की ते उलगडले की तिथे हॉस्पिटल तातडीने तयार करता येऊ शकतं. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी मोदींच्या दौऱ्यामध्ये मालदीवला झालेल्या आहेत. इंडिया आउटचा मुद्दा मागे पडलेला आहे. याच्यामध्ये आपण मालदीवला फारच डोक्यावर बसवून ठेवलं आहे वगैरे असाही विचार करणारी मंडळी असू शकतात आणि त्यांचं काही पूर्णतः चुकीचं नाही आहे. पण मुद्दा हाच आहे की तुम्ही मालदीवशी संबंध तोडून तुमचं काही भलं होणार नाही आहे, कारण चीन तिथे आणखीन आत घुसत जाणारे काही लढाया जिंकण्यासाठी लढायच्या असतात, काही लढाया शत्रू जिंकू नये म्हणून लढायच्या असतात. त्याच्यात तुम्ही स्पष्टपणे जिंकू शकत नाही, पण तुम्ही लढला नाही तर शत्रू आणखीन आत शिरू शकतो आणि त्यामुळे चीन आणखीन आत घुसू नये म्हणून आपल्याला आपल्या पद्धतीने पुढे जावं लागतं. भारत आणि मालदीव जसे म्हणलं की खूप मोठा इतिहास आहे. मालदीवला 1965 साली स्वातंत्र्य मिळालं होतं. भारताने 1972 साली मालदीवशी संबंध प्रस्थापित केले होते. मालदीववर मागे एकदा लिट्टे LTTEच्या अतिरेक्यांनी हल्ला करून हे बेट ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. हे बेट म्हणजे बेट द्वीप समूह ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा भारताने पॅराट्रूपर्स पाठवून, छत्रीधारी सैनिक पाठवून तो प्रयत्न उधळून लावला होता. मालदीवला गोड्या पाण्याचा पुरवठा करणारा प्लॅन बंद पडला होता. त्या भारताने, सुषमा स्वराज त्या परराष्ट्रमंत्री होत्या, गोड्या पाण्याचं जहाज मालदीवला पाठवलं होतं. कोविड काळात भारताने मोठ्या प्रमाणावर कोविड प्रतिबंधक लसी तिथे पाठवल्या होत्या. कौशल्य विकासाच्या क्षेत्रातही भारत तिथे काम करतोय. मालदीवचा एअरपोर्ट, त्याची धावपट्टीची लांबी वाढवण्यात भारताने मदत केली होती, त्यामुळे मोठी विमानंही तिथे उतरू शकतील. बाकी तिथले रस्ते आणि पायाभूत सुविधांसाठी भारत काम करतोय. ते आपण चीनशी स्पर्धा करू शकत नाही, कारण चीनने तिथे एक मोठा पूल बांधला, त्याच्यामुळे मालदीवची राजधानी आणि विमानतळ हे एकमेकांना जोडलं गेलं. असे प्रकल्प चीन मोठ्या प्रमाणात राबवतोय. भारताला ही चिंता आहे की मालदीवची काही बेटं आणि मालदीवच्या उत्तरेकडची जी बेटं आहेत त्यांची ती आणि भारताची लक्षद्वीपची दक्षिणेकडची बेटं आहेत त्यांच्यामध्ये अंतर जेमतेम 500 किलोमीटरचं आहे आणि त्यामुळे या बेटांवर चीन आपले तळ प्रस्थापित करेल का, ही भीती भारताला आहे, चिंता आहे. आणि त्याच्यामुळे भारताने आपापल्या पद्धतीने मालदीवमध्ये खुंटा रोवून ठेवणं आवश्यक आहे. नरेंद्र मोदींच्या या भेटीमध्ये परराष्ट्रमंत्री जयशंकर, अजित डोवाल सगळेजण तिथे, म्हणजे या खूप वरिष्ठ पातळीवरचं डेलिगेशन मालदीवला गेलं होतं आणि त्याच्यामुळे 2023 साली जे संकट निर्माण झालं होतं ते आता बऱ्यापैकी निवळलेलं आहे. मालदीव आणि भारत संबंध पूर्वी इतके पुन्हा एकदा सुदृढ झालेले आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.